दीपावलीसारखा महत्त्वाचा सण आहे आणि अशा सणासुदीमध्ये पुणा असेल, मुंबई असेल, इथं राहणारे जे संगमनेरकर आहेत किंवा नाशिककर आहेत, हे लोक पुणा नाशिक महामार्गाचा वापर करून आपल्या संगमनेर मार्गे नाशिकला जात असतात. फक्त तेवढेच आता राहिलेले नाही, तर समृद्धीच्या मार्गाने विदर्भात आणि मराठवाड्यात जाणारे लोक सुद्धा याच महामार्गाने जात आहेत. उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव, नंदुरबारला जाणारे लोक देखील याच महामार्गाने जात आहेत. आणि हा महामार्ग हा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग नाशिक पुण्याचा झालेला आहे. आणि नाशिक पुणे महामार्गाची परिस्थिती काय आज, तर विकतचं दुखणं ज्याला म्हणतात त्या पद्धतीने टोल देऊन खड्ड्यांच्या रस्त्यात 8-8, 9-9 तास ट्रॅफिक जॅममध्ये फसणं, मला असं वाटतं की हे खऱ्या अर्थाने आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोक वैतागलेले आहेत, परेशान झालेले आहेत, परंतु घराकडे जाण्याची जी ओढ असते त्या ओढीमुळे लोक हे सगळं सहन करतायत. आणि म्हणून मी शासनाला विनंती केली की जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत ह्याची टोल माफी तुम्ही केली पाहिजे, हा टोल बंद केला पाहिजे. आणि दुसरी गोष्टीच्या या निमित्ताने मला आठवण होते का जर खऱ्या अर्थाने नाशिक पुणे रेल्वे जर झाला असता तर हे हाल आपल्या लोकांचे झाले असते का, हा खऱ्या अर्थाने आजच्या निमित्ताने प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतोय. आणि म्हणून नाशिक पुणे रेल्वे मार्गाच्या दृष्टीने देखील सरकारने तातडीने काम करणं गरजेचं आहे. मागच्या पावसाळी अधिवेशनाच्या वेळेस पहिल्याच दिवशी मी या महामार्गावरील सर्व आमदार आणि खासदारांची मुंबई येथे बैठक घेतली, त्यांना सगळ्यांना विनंती केली. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की दिल्लीला जायचंय, दिल्लीला जाऊन आपल्याला रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांना भेटायचंय आणि हे सगळं केलं, मात्र त्याचं पुढं काही झालं नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आता लोकप्रतिनिधींसोबतच नाशिक पुणे रेल्वे महामार्ग होण्यासाठी हा जन आंदोलन झालं पाहिजे, लोक रस्त्यावर आले पाहिजे, लोकांनी आवाज उठवला पाहिजे, तरच हा रेल्वे मार्ग होईल. आणि हा जर रेल्वे मार्ग झाला तर मला असं वाटतं नाशिक आणि पुण्याच्या मधल्या सगळ्या लोकांना, नाशिककरांना देखील आणि पुणेकरांना देखील आणि मधल्या सगळ्या गावांना इतका मोठा फायदा याचा होणार आहे की ह्या पूर्ण भागाचं अर्थकारण, समाजकारण, राजकारण सगळं बदललं जाईल. इतकी मोठी ताकद या रेल्वे महामार्गामध्ये आहे आणि म्हणून हा हायस्पीड रेल्वे मार्ग झाला पाहिजे अशी माझी सरकारला विनंती आहे.